लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अनेक राजकीय पक्षांनी उमेदवारांच्या नावांची घोषणाही केली, परंतु अजूनपर्यंत महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या नावांची घोषणा झालेली नाही. अशात काँग्रेसकडे असलेली वर्धा लोकसभा मतदारसंघाची जागा यावेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली आहे. आज महात्मा लॉनमध्ये बैठक घेऊन पक्षातीलच नेत्याला उमेदवारी द्यावी अशी एकमुखी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली. तर युवा नेता समीर देशमुख यांनी वर्धा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊनच पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असा विश्वास व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्या मीटिंगला त्यांनी मला आमंत्रित केलं होतं, म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित झालो आणि कार्यकर्त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नाराजीला मला पुढे जावं लागलं. कार्यकर्त्यांचं मत असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर उमेदवारी मिळत असेल तर प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. हा प्रामुख्याने प्रत्येक कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी मत होतं. आणि आता सध्या जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे निवडणुकीच्या निमित्ताने, ही पक्षाच्या दृष्टिकोनातून चांगली नाही आहे आणि वेळेवर कुठल्या बाहेरच्या उमेदवाराला पक्षामध्ये आपण घेऊ नये, त्याला उमेदवारी मिळू नये, म्हणून कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा आक्रोश त्या ठिकाणी होता. आणि कार्यकर्त्यांना स्वाभाविक आहे की मी सुद्धा एक पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि मलाही असं वाटतं की कुठल्या निवडणुकीच्या निमित्ताने जर समजा आपण पुढे जात असलो तर प्रामुख्याने प्रामाणिक कार्यकर्ते जे आपल्या पक्षामध्ये आहे त्यांनाच त्या निमित्ताने संधी मिळाली पाहिजे. आणि इतक्या वर्षानंतर पक्षाकडे उमेदवारी जर येत असेल तर उमेदवारी पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडेच त्या जर समजा उमेदवारी राहिली तर नक्कीच पक्ष मोठा होईल, पक्षाला त्या ठिकाणी वेगळी प्रकारची वाटचाल त्या ठिकाणी स्वतंत्र अशी करता येईल. आणि म्हणून कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पुढे गेलो, रोष त्यांचा सगळा पाहिला आणि वाईट वाटलं की कार्यकर्त्यांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. उत्साही कार्यकर्ते होते सगळेजण की राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी मिळत आहे, सगळेजण उत्साहामध्ये होते आणि आता कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की तो उत्साह सगळा आमचा संपला आणि आता आम्ही निवडणुकीला पुढे कसं जायचं हा प्रश्न सगळ्यांनी ते माझ्यासमोर मांडला.